या देशाच्या सुरक्षेसाठी बोलवलेल्या बैठकीला सगळे पक्ष गेले, परंतु उबाठा गेला नाही. हे त्यांचं देशप्रेम, ही त्यांची देशभक्ती. अरे महाराष्ट्रातले कितीतरी पर्यटक तिथं होते. हे महाराष्ट्र प्रेम जनाची नाही मनाची तरी ठेवा. आणि म्हणून मला शिव्या देण्यातच, आरोप करण्यातच त्यांनी धन्यता मानली आहे. आणि म्हणून पर्यटकांच्या हत्याकांडात देखील ज्यांना राजकारण दिसतं, मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे जी काय अवलाद म्हणतो ती आपण कोविडमध्येही पाहिली आणि या काश्मीरच्या पहलगामच्या हत्याकांडातही पाहिली. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता काय नवीन नाव दिले मला एसएनसी. एसएनसी म्हणजे एसेन्शियल, आवश्यक. आणि हा एकनाथ शिंदे या महाराष्ट्रासाठी एसेन्शियल आहे, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी आवश्यक आहे. आणि एसएनसी म्हणजे एक संवेदनशील शिवसैनिक, हा त्याचा फुल फॉर्म.